नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथे मस्त कुरकुरीत अशी आपली ही कोथिंबीर वडी बनवून तयार झालेली. तर ही कोथिंबीर वडी वरून कुरकुरीत आणि आतून एकदम अशी आपली ही मऊ बनवून तयार झालेली. तर कोथिंबीर वडीसाठी ना मी फक्त इथं कोथिंबीरीचे पानच यूज केलेले आहेत, कोथिंबीरीचे काड्या बिलकुल यूज केलेले नाहीत. आणि जे काड्या आहेत कोथिंबीरच्या कोवळ्या काड्या, ते नंतर ना कुठली आपण ग्रेव्हीची भाजी केली ना त्यामध्ये हे काड्या यूज केलं तरी चालेल. तर नंतर मी ते काड्या यूज करणार आहे कुठल्या तरी दुसऱ्या भाजीमध्ये. आणि अशा पद्धतीने कोथिंबीरीचे फक्त पानच घेतलेले आहेत, पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत कोथिंबीरीचे. आणि धुवून झाल्यानंतर एका सुती कपड्यावरती काढून मी पुसून घेतलेलं आहे आणि एकदम बारीक चिरून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी ते बारीक चिरून घेते आणि एका भांड्यामध्ये काढून घेते. तर ते भांडं मी साईडला ठेवते आणि दुसऱ्या भांड्यामध्ये मी ते एक कप बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घ्यायचे, हळद घ्यायचे, लाल तिखट घ्यायचे, तीन चमचे मी इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत, मीठ घ्यायचं चवीनुसार आणि चार चमचे दही घ्यायचे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स मिक्स करून घ्यायचे. तर इथे मी एक कप बेसन घेतलं तर इथं चार सॉरी एक कप बेसन घेतलं तर मी इथे दोन कप पाणी यूज करायचं आहे. म्हणजे एक कप बेसन असेल तर टोटल दोन कप पाणी लागणारच आहे. तर इथे दोन कप मी पाणी यूज केलेलं आहे आणि व्यवस्थित छान गाठी आणि गुटळा काढायच्यात बेसनाच्या मिश्रणमधले हे. अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. तर ते मी साईडला ठेवते. तर इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, कुटून घ्यायचं आपल्याला हे. आणि त्यामध्ये ना मी ते एक अर्धा चमचा जिरे आणि थोडंसं चिमूटभर असं मीठ यूज केलेलं आहे आणि अशा पद्धतीने कुटून घ्यायचं. अशा पद्धतीने आपले हे दरदरीत कुटून झालेलं आहे. तर ते मी साईडला ठेवते. ज्या भांड्यामध्ये आपल्याला वडे थापून घ्यायचे त्या भांड्याला ना इथे तेल पुसून घ्यायचं. अशा पद्धतीने आपली ही पूर्वतयारी करून ठेवायची. तर इकडे गॅसवरती ना मी एक अर्धा चमचा कडे ठेवलेला आहे, कडेमध्ये ना एक अर्धा चमचा तेल ॲड केलेलं आहे. तेलामध्ये ना कोथिंबीर आपल्याला एक दोन मिनिटासाठी छान परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर परतून घेतल्यामुळे ना वड्याला खूप छान चव येते, म्हणजे कोथिंबीरीचं जे काही चव आहे ना ते वड्यामध्ये पूर्ण उतरून जाते. तर इथे दुस दुसऱ्या कढईमध्ये मी एक चमचा तेल ॲड केलेलं आहे. तेलामध्ये एक अर्धा चमचा हिंग ॲड करायचे आणि जे आपण अद्रक आणि लसणाचे जे पेस्ट केलं होतं दरदरीत कुटून ठेवलं होतं ते छान तेलामध्ये परतून घ्यायचे आणि जे बेसनाचं मिश्रण आहे ते मिश्रण मिक्स करून घ्यायचे. एक मिश्रण एक दोन मिनटं परतून झाल्यानंतर जर घट्टसर होत आल्यावर त्यामध्ये आपण परतून ठेवलेली जी कोथिंबीर आहे ती कोथिंबीर ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि कोथिंबीर मिक्स केल्यानंतर आपल्याला कंटिन्यू चमचा फिरवत राहायचे जेणेकरून हे मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत. तर इथं बघू शकता तुम्ही मिश्रण छान घट्ट झालेलं आहे. तर हे मिश्रण घट्ट व्हायला ना जवळजवळ दहा ते बारा मिनटं लागतात आणि जवळजवळ छान मंद आचेवरती आपल्याला कंटिन्यू फिर फिरवत राहायचं, गॅसचं फ्लेम बारीकच ठेवायचं आहे. आणि हे मिश्रण तयार झालं आपण कसं समजून घ्यायचं, तर हे चमचा मी बरोबर मधोमध ठेवते. हे जर चमचा पडला नाही तर समजायचं की आपलं हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. तर एका भांड्यामध्ये तेल लावून घेतलं होतं ना, त्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आणि छान थापून घ्यायचं आहे.
आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याचे वडे पाडायचे. तर अशा पद्धतीने मी इथं थापून घेतलेलं आहे आणि एका चॉपरवरती मी इथं काढून घेते. आणि जरा थोडंसं गरम असल्यामुळं ना साईडचं ना थोडंसं ते भांड्याला चिटकून राहिलेलं, तर इथं बघू शकता तुम्ही. तर ते मी साईडला काढते मी नंतर. तर बघू शकता तुम्ही ते साईडला मी काढून घेतलेलं आहे आणि ते यूज करणार आहे, तळून घेणार आहे नंतर. पण अशा पद्धतीने इथे चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचे. तर मस्त असे आपले हे वड्या बनवून तयार झाल्या. तर पूर्ण थंड की झाल्यानंतर अजून जरा छान वड्या आल्या असत्या. तर अशा पद्धतीने आपले हे वड्या तेलामध्ये छान तळून घ्यायचे, गरमागरम तेलामध्ये, गरम गरम तेलामध्ये. तर अशा पद्धतीने बाकीचे सर्व वड्या तळून घेतलेल्या आहेत. मस्त कुरकुरीत असे आपले हे आणि खूप छान खमंग असा वास येतो वड्याचा. अशा पद्धतीने आपले हे मस्त कुरकुरीत कोथिंबीर वडी बनवून तयार झालेले. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब. धन्यवाद.